तुम्ही नारा माघार घेत माघार घेतलेली आहे, नाराज आहात का तुम्ही?
बिलकुल नाही. नाराज असतो तर आज आलो नसतो.
पुढचं तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे काय?
नाही,
तुमची अपेक्षा आहे का विधान परिषद मिळाली?
बिलकुल नाही. लोक माझ्यासोबत आहेत.
भैया, कार्यकर्त्यांना तुमच्या काय संदेश द्याल?
कार्यकर्त्यांना या इलेक्शनला जोरात काम करून नारायणराव राणे साहेबांना निवडून आणायचं, महायुतीचं बळ वाढवायचं, जेणेकरून येणारी विधानसभासुद्धा पुन्हा एकदा महायुतीकडेच राहील अशा पद्धतीने काम करायचं.
ही सीट जर शिवसेनेला राहिली असती तर बरं होतं असं वाटतं का तुम्हाला?
नक्की राहिली असती तर बरं झालं असतं, कारण बाळासाहेबांचा धनुष्यबाण हा कोकणामध्ये पूर्वीपासून रुजलेला होता. तसंच मी मागे पण बोललो की मुंबई आणि आजूबाजूच्या नगर महानगरपालिका ह्या कोकणावरती अवलंबून आहे, त्यामुळे इथला धनुष्यबाण जर दिला असता तर आणखी मताधिक्य मिळालं असतं.
मालवण आणि अ, कुडाळमध्ये आपले कार्यकर्ते जोपर्यंत आपण संदेश देत नाही तोपर्यंत काम करणार आहे असं भूमिका घेतलेली आहे. काय?
हे माझ्यासुद्धा कानावर आलं आहे, बऱ्याच लोकांनी राजीनामे दिले हे सुद्धा कळलं, पण मी उद्या तिथे जाऊन त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन कामाला सुरुवात करेन.
भैयाशेठ, एकीकडे आपण म्हणताय की कार्यकर्ते काम करतील म्हणून, परंतु रत्नागिरीमध्ये बघितलं तर आपल्या अ, उमेदवार न मिळाल्यानंतर नाराज जे कार्यकर्ते त्यांनी अक्षरशः राजीनामा द्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे.
हे बघा, नाराजी राहणार, कारण कसं आहे, मी सुद्धा इच्छुक होतो, साहजिक त्यांचं असलेलं प्रेम याच्यामध्ये नाराज राह राहणं हे स्वाभाविक आहे. त्यांना एक दोन दिवसामध्ये मी माझे मित्र एकत्र त्यांनी बसून त्यांची नाराजी दूर करू, लवकरच ते कार्यरत.
भैया, धनुष्यबाण हे जे चिन्ह आहे ते आता रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पण नाही आहे, रायगडमध्ये पण नाही आहे. तर हे खूप म्हणजे अशी आतापर्यंत कुठे निवडणूक झाली नव्हती, चिन्हच नाही आहे, त्या बॅलेट पेपरवरच नसणार आहे कुठे.
कोकणातून धनुष्यबाण गायब झालाय थोडक्यात.
कारण तुम्ही कोकणातल्या जनतेवरती, कोकणातल्या लोकांवरती माझा पूर्ण विश्वास आहे की धनुष्यबाण कधीच ते विसरणार नाही. येणाऱ्या विधानसभेला असेल, येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, मला पुन्हा एकदा धनुष्यबाण हाच
भाजपने एकनाथ शिंदे यांनी त्यांना फसवलं, अशा पद्धतीच्या त्यांच्या महत्त्वाच्या जागा काढून घेतल्या, अशा पद्धतीचा आरोप होतोय.
आरोप होतो, तर तथ्य काय
पण हे दिसतंय ना,
नाही. हे राजकीय पॉलिटिकल ॲक्टिव्हिटी
पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करताना तुमचे बळी दिले गेले.
नाही, बिलकुल नाही. मी स्वतःहून माघार घेतली आणि हे दहा दिवसापूर्वी सुद्धा मी केलं होतं, म्हणजे अजून दहा दिवस प्रचाराला राणे साहेबांना मिळाले. माझा हेतू स्वच्छ होता त्यावेळी. त्यावेळी एका भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याने थांबवलं होतं.
तुम्ही अ, माघार घेतलात किंवा थांबत होता, पण आपले बंधुराज अ, असं काय होत नाही किंवा आपण इलेक्शन लढवणारच आहे असे जे अ, सांगितलं.
नाही, तुम्ही चुकी चुकीच्या माहितीने बोलता. ज्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या माणसाने सांग नेत्याने सांगितलं की तुम्ही हे केलेलं ट्विट आणि फेसबुकची पोस्ट मागे घ्या किंवा तुम्हाला आम्ही उमेदवारी ना राणेसाहेबांची सुद्धा उमेद उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही. त्यावेळी मी ते ट्विट मागे घेतलं आणि त्यावेळी माझे बंधू सांगत होते की उमेदवारी अजून कोणाची निश्चित झाली नाही, स्पर्धेत राहायला काही हरकत नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.